या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
दर्शक हो, आता पाहूयात एक सविस्तर बातमी.
दमाणी नगर परिसरातील रेल्वे पुलाच्या दुरुस्ती संदर्भातील काम हाती घेण्यात आलं आहे. त्यामुळे वाहतुकीसह अनेक प्रश्न आणि समस्या उद्भवणार आहेत. मात्र यातून मार्ग काढण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न चालू आहेत, अशी माहिती पोलीस उपायुक्त विजय कबाडे यांनी दिली. काम पूर्ण होईपर्यंत नागरिक, वाहनधारक यांनी सहकार्य करावं, असं आवाहनही त्यांनी यावेळी केलं.
प्रस्तावित रेल्वे ब्रिजच्या बांधकामानिमित्त आता हा जो आपला ब्रिज पाडण्यात येणार आहे, त्यानंतर जे डायव्हर्जन्स सोलापूरवासियांना घ्यायचे आहेत, त्याबद्दल ऑलरेडी अधिसूचना जारी करण्यात आलेली आहे पोलीस आयुक्तालयाकडून. यामध्ये दोन्ही जे रोड आहेत, म्हणजे इकडे मोदी चौकीकडे जाणारा रोड असो किंवा इकडून 54 मीटर कडून येणारा जो रस्ता असो, त्या दोन्ही रस्त्याची पाहणी आम्ही केली. ही पाहणी प्रामुख्याने ट्रॅफिक आणि लॉ अँड ऑर्डर या दोन्ही अनुषंगाने आम्ही केलेली आहे. ट्रॅफिकसाठी एसीपी ट्रॅफिक आमच्या सोबत होते आणि त्यानंतर लॉ अँड ऑर्डरच्या हिशोबाने इथे काही इश्यू होऊ शकतात का, यासाठी आम्ही त्याची पाहणी केली. रात्रीच्या वेळी काही ठिकाणी पथदिवे नाही आहेत किंवा काही ठिकाणी सीसीटीव्हीची आवश्यकता वाटते त्या संदर्भात किंवा काही ठिकाणी काही अतिक्रमण आहेत, ती तात्काळ काढणं गरजेचं आहे. त्या संदर्भात आम्ही ऑलरेडी माननीय महापालिका आयुक्तांना पत्रव्यवहार केलेला आहे. या येत्या एक दोन दिवसात त्यांच्याकडून त्या कामांची पूर्तता होईल अशी अपेक्षा आहे. आणि त्याचबरोबर या दोन्ही रस्त्यांची सवय लागेपर्यंत सोलापूरवासियांना थोडस त्रासाला सामोरं जावं लागणार आहे, थोड्याशा गैरसोयीला सामोरं जावं लागणार आहे. आणि या सर्व गोष्टींची सवय लागेपर्यंत आम्हालाही थोडासा बंदोबस्त इकडे वाढवावा लागणार आहे. त्या अनुषंगाने मी आज या रोडची पाहणी केलेली आहे.
चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.